बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. सध्या शालेय शिक्षण विभागात फार गोंधळ उडाला आहे. अर्थात समजलं तर गोंधळ आणि नाही समजलं तर नीरव शांतता. काय गोंधळ आहे? काही लोकांनी भ्रष्टाचार केला म्हणून सर्वांना वेठीस धरून सर्वांची कागदपत्र तपासण्याचा शासनाचा मनसुबा, यालाही आमचा विरोध नाही. परंतु काही शिक्षणाधिकाऱ्यांनी अतिरेक केला. 7 नोव्हेंबर 12 या दिवशी शालार्थ सुरू झालं. याचा अर्थ असा, 7 नोव्हेंबर 12 पूर्वीचे नियुक्त शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांची कोणतीही माहिती भरण्याचा काहीही कारण नाही, कुठलाही अट्टहास नाही. मग भरायची कोणाची आहे? 7/11/12 नंतर नियुक्त कर्मचाऱ्यांची. आता एक लक्षात घ्या, 7/11/12 पासून तर 18/11/16 पर्यंत हे शालार्थ संचालक स्तरावर होते. यांनी आम्हाला कुठलेही कागद दिलेले नाही किंवा ते आले असतील शिक्षणाधिकाऱ्याकडे, ते आम्हाला प्राप्त झालेले नाही. 16-17 मध्ये 1628 शाळा अनुदानावर आल्या, त्यांच्याकडे शालार्थ नाही. 1-2 जुलैला परत त्या शाळा अनुदानावर आल्या, त्यांच्याकडे कागदपत्रे नाही. पण तुम्ही घाबरायचं काही कारण नाही. मला असं म्हणायचं आहे, पहिला मुद्दा, 7/11/12 पूर्वी कुठल्याही शिक्षकाची माहिती भरायचं कारण नाही किंवा शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची माहिती भरायचं कारण नाही. 7/11/12 ते 18/11/16 या कालावधीत तुमच्याकडे जी कागद आहेत ती नियुक्ती आदेश, त्याच्यानंतर हजर रिपोर्ट, वैयक्तिक मान्यता, हे भरा ना. शालार्थ आयडीचा टॅब मोकळा सोडा. आता 18/11/16 नंतर 7/7/25 पर्यंत ही चारही कागद असतील तर लावा, नसतील तर लावण्याचा अट्टहास करू नका. काय आहे पहा, आपण शासनाला सहकार्य केलं पाहिजे इथपर्यंत बरोबर आहे, पण जर एखाद्या वेळेस एखादा कागद मिळत नसेल तर उगाच रक्ताचं पाणी करू नका. आहे ते जोडा आणि ते अपलोड करा. मग काढेल ना शासन त्रुटी.
अहो मला सांगा, एखाद्या पोराचं जन्ममृत्यू प्रमाणपत्राचा दाखला आपण काढला नाही, मग शाळेत गेल्यानंतर तो काढतो की नाही नव्याने, मग जोडतो की नाही त्यावेळेस? मग आपल्याकडे जर नसेल तर आज तो नाही म्हणून कुठलाही अट्टहास करू नका. जे आहे ते कागद नीट जोडा आणि हा सरकारचा एक कार्यक्रम पूर्ण करा. आता मला तर कायम आश्चर्य वाटतं की सरकारी यंत्रणा, सरकारमध्ये काम करणारे अधिकारी कुठल्याच बाकी डिपार्टमेंटमध्ये एखादं काम करण्याकरता कालमर्यादा दिलेली असेल आणि त्या मर्यादित काम दिलं झालं नाही तर आम्ही तुमच्यावर प्रशासकीय कार्यवाही करू, आम्ही तुमच्यावर शिस्तभंगाची कार्यवाही करू, आम्ही तुम्हाला नोटीस बजावू, अशा प्रकारचा मेमो येतो. इथे हे आमच्या पगारावरच येतात दर महिन्याला. जसे काय आम्ही हरामाचा पगार घेतो, काम न घेता पगार घेतो, काम न करता पगार घेतो, अशी यांची भावना झाली आहे. आपल्याला शासनाला सहकार्य 100% करायचं आहे, परंतु मनस्ताप करून नाही. पे युनिट कुठल्याही परिस्थितीत तुमचं पेमेंट रोखू शकणार नाही. मराठवाड्यात जसं एक आंदोलन झालं तसं आम्ही करू जागोजागी, विदर्भात करू, माझ्या या 5 जिल्ह्यात करू. तुम्ही ते बिल देखील पाठवा आणि माहिती देखील अपलोड करा. तुमचा पगार मी थांबू देणार नाही. जागोजागी पे युनिटला येऊन आंदोलन करायचं काम पडेल तर करेल, परंतु मनाला मनस्ताप लावून या गोष्टीचा उगाच बागुलबुवा करून घेऊ नका. आता दुसरा मुद्दा, मला काल परवापासून प्रचंड फोन येत आहे, GRचं काय, वाढीव टप्प्याच्या GRचं काय. मी काल शेवटी फोन घेऊन कंटाळलो, त्रस्त झालो, मला फोन बंद ठेवावा लागतोय. मी मागच्या आठवड्यात सांगितलं होतं की हा जो आजचा मंगळवार आहे, मी मुंबईला जातो आणि या आठवड्यात GR काढून देतो. आता तुम्ही नैसर्गिक आपत्ती तर समजा, काल मुंबईला पाणी होतं, सुट्टी होती, आज मुंबईला पाणी आहे, सुट्टी आहे, समृद्धीवर पाणी भरलेलं आहे, मी अमरावतीहून निघू शकलेलो नाही. आता हे 3 दिवस तर मोकळे द्या. मी तुम्हाला सांगतो, GR मध्ये कुठलीही अडचण नाही आहे. जर वित्त आपल्याला तर खूपच जास्त माहिती असते, वित्त विभागाने काय लिहिलं, आता पुढे काय होणार, म्हणजे व्हॉट्सअपवरची चर्चा पाहून कधी कधी मला माझं हसू यायला लागतं की आपण मूर्ख आहोत.
सर, थोडा धीर धरा, मला मुंबईला जाऊ द्या, एक 2-4 दिवस इकडे तिकडे होतील, पण तुमचा वाढीव टप्पा अनुदानाचा आदेश मी 100% आणेन. आता तुम्ही म्हणाल मग ऑगस्ट पेड इन सप्टेंबरचं काय झालं? ऑगस्टची बिल द्यायची डेट आता 18 तारीख आहे, बरोबर आहे. आता पे युनिटला GRच आला नाही तर पे युनिट त्यांचं नियमित काम करणार आहे, ते करून राहिले. जेव्हा केव्हा GR निघेल, म्हणजे आत्ताच लवकर निघेल, जेव्हा केव्हा निघेल, मी तुम्हाला हेही सांगितलं की नक्की काढतो तुमचे ऑगस्ट पेड इन सप्टेंबरचे फरकाचे देयक, जर अशी परिस्थिती आली तर तेही जातील, पण तुम्हाला ऑगस्ट पेड इन सप्टेंबर पगार मिळेल. सर, काय होतं, एकाच माणसाशी एक वेळा त्याच्या एका प्रश्नाचं उत्तर जसंच्या तसं देता येतं, पण 100, 200, 300, 500 लोकांना देणं ते अत्यंत कठीण जातं. हे तुम्ही तुमच्यावर विचार करा की एक प्रश्न एका विद्यार्थ्याने विचारल्यानंतर जर वर्गातले 60ही विद्यार्थी तोच तो प्रश्न विचारत असतील वेगवेगळ्या शाळेच्या कानाकोपऱ्यात जाऊन, तर तुम्हाला कंटाळा येणार नाही का? तुम्ही माझी परिस्थिती समजावून घ्या, मीही तुमची परिस्थिती समजावून घेतो. मी तुमच्या जागी असतो तर कदाचित असाच वागलो असतो. मीही त्या वाढीव टप्प्याच्या अनुदानाच्या GRची वाट तुमच्यासारखीच किंबहुना तुमच्या जास्तपेक्षा जास्त चातकासारखी पाहिली असती. परंतु माझीही परिस्थिती समजावून घ्या. मी तुम्हाला एवढाच शब्द देतो की तुमचा वाढीव टप्पा अनुदानाचा GR 100% मिळेल, निघेल आणि तो मी 100% आणेल. तुमचाच एवढेच, तुम्ही फक्त पाठीवर हात ठेवून लढ म्हणा, मी लढतोय. धन्यवाद.